3 कोटी रुपये पगार, घर, गाडी देऊनही नोकरीसाठी कर्मचारी मिळेना. ऑस्ट्रेलिया. आपल्याला गल्लेलट्ट पगाराची नोकरी मिळावी असे सर्वांनाच वाटते. आजच्या धकाधकीच्या आणि स्पर्धेच्या जगात वर्षाला 5 ते 6 लाख रुपयाची नोकरी ही मोठी वाटावी अशी परिस्थिती. ऑस्ट्रेलियात दरमहा सुमारे 3 कोटी रुपये पगार, राहण्यास घर आणि कार असूनही नोकरी करण्यास कोणी कर्मचारी मिळत नसल्याचे समोर आले आहे. ऑस्ट्रेलियातील क्वीन्सलँड भागातील जुलिया क्रीक नावाच्या एका छोट्या शहरात लोकल फॅमिली डॉक्टरांची नोकरी आहे. सर्व सुविधा देऊनही ही नोकरी करण्यास कोणी तयार नाही. जुलिया क्रीक या शहरात वीज, पाणी, इंटरनेट आदी सुविधा आहेत, पण हे शहर मुख्य शहरापासून खूप दूर आहे. क्वीन्सलँडची राजधानी ब्रिस्बेनला जायला 17 तास लागतात. सर्वात जवळ असलेल्या टाउन्सविले शहरात जाण्यासाठी 7 तास लागतात. तसेच येथील वातावरण सातत्याने बदलत असते. अशा कारणामुळे या नोकरीसाठी भक्कम पगार आणि सर्व सुविधा देऊनही कोणी नोकरी करण्यास तयार नाही. यामुळे सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. शांत जीवन जगण्याची आवड असलेली व्यक्तीच ही नोकरी करू शकते, अशीही चर्चा सोशल मीडियावर आहे.